नमस्कार. भारतीय जनता पार्टीचे गाव चलो अभियान, अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष नुहभाई नुरानी यांनी अमोदा ग्रामस्थांशी साधला संवाद. शहादा तालुक्यातील विविध गावांमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने गाव चलो अभियान राबवण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष श्री चंद्रशेखर बावनकुळे, प्रदेश महामंत्री श्री विजय चौधरी, जिल्हाध्यक्ष निलेश माळी यांच्या आदेशाने अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष नुहभाई नुरानी यांनी अमोदा येथे बूथ बैठक घेतली. यावेळी 11 लोकांची समिती त्यांनी गठीत केली. बूथ अध्यक्ष सागर नाईक यांना बूथवरील मतदान यादीप्रमाणे प्रमुख नेमण्याच्या देखील सूचना दिल्या. भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष नुहभाई नुरानी यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला. मोदीजींच्या 2014 ते 2024पर्यंतच्या योजनांची माहिती लोकांना दिली. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष विनोद जैन, अनिल ठाकरे, सागर नाईक, सलमान खाटीक व गावातील कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. K10 News network, Shahada.